वन के सबस्क्रायबर झाले. प्रवास अवघड होता, पण प्रवासाची सुरुवात झाली होती शॉर्ट्स. फर्स्ट शॉर्ट्स टाकलेलं कदाचित त्या टायटलचं नावच होतं तसंच आणि त्याच वाटेने मला चालायचं होतं. तो शॉर्ट्सचं टायटल होतं नेवर गिव्ह अप. बस, मला फक्त तेच करायचं होतं. शॉर्ट्स करत करत व्हिडिओपर्यंतचा प्रवास कधी चालू झाला ते मलाच समजलं नाही. पण चक्र भाग एक ही short film मी फर्स्ट टाकली माझ्या चॅनेलवर, तेव्हा त्याचा प्रतिसाद पण खूप चांगला होता. खूप लोकांनी कमेंट्स केले आणि ते बघून मला खूप म्हणजे जास्त अजून प्रोत्साहन भेटलं की अजून शॉर्ट फिल्म्स मी काढू शकतो. तर आला परचक्र भाग दोन, त्याला पण चांगला रिस्पॉन्स भेटला. मला जेवढा अपेक्षित होता तसा तर नाही भेटला, पण भेटला, चांगला भेटला रिस्पॉन्स. सांगतोय ना, ते सगळ्या शॉर्ट फिल्मची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, तिकडे तुम्ही जाऊन बघू शकता. पण स्टार्ट केलं, त्याचा फर्स्ट एपिसोड आत्ता आलाय माझ्या चॅनेलवर. ते वेबसिरीजचं नाव आहे मद्यपान. व्हिडिओ काढण्याचा उद्देश हाच आहे की आज तारीख आहे एक दोन हजार चोवीसमधला आणि दोन हजार चोवीसमधली अशी सुरुवात मी कधीच अपेक्षित केली नव्हती, ती झालेली आहे वन थाउजंड सबस्क्रायबरपासून. त्यामध्ये जे माझ्या पाठीशी भक्कम असे उभे राहिलेत त्यांना धन्यवाद देणं हे माझं कर्तव्य मानतो मी. ते म्हणजे जे पडद्यामागे आहेत, वर्धन, शुभम आणि माझा भाऊ नीरज गायकवाड. त्याचा रिव्ह्यूचा पण चॅनेल आहे, मूवी रिव्ह्यूचा, ते पण मी लिंक खाली देईन, तर तुम्ही चेकआउट करू शकता त्याला पण. आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचे ते म्हणजे शुभांगी वहिनी. त्यांनी मला खूप स्टार्टिंगपासून सपोर्ट केला. जेव्हा मी फर्स्ट short film टाकल्यापासून प्रत्येक तुम्ही short film जेवढी पण जाऊन बघाल ना माझी, त्या सगळ्यामध्ये सगळ्या शॉर्ट फिल्ममध्ये त्यांची कमेंट असणार हमखास. तर त्यांचे पण एक आता लघुकथा येते, ते मोठ्या चॅनेल आहे, एस आर म्हणून काहीतरी आहे, मी त्यांच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल त्यांची पण, ती पण नक्की बघा, तुम्हाला हमखास आवडणार ती. दाखवत राहा मला अशाच मातीतील आणि गावरान अशा शॉर्ट फिल्म्स म्हणजे लघुकथा येत राहतील या चॅनेलवर. तसं चॅनेलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.